आजही tembhali एका वेगळ्या ब्रेकिंग न्यूजमुळे चर्चेत आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या निमित्तानं टेंभलीला नवी झळाळी मिळते, पण या कामासाठी तिथल्याच आदिवासींच्या मुलांना राबविण्यात येत आहे.
सरकारी यंत्रणेपासून ते प्रसार माध्यमांपर्यंत सर्वांचंच लक्ष टेंभलीकडे लागलंय. पंतप्रधानांच्या दौऱ्यामुळे टेंभलीचा कायापालट करण्याचं काम जोरात सुरू आहे. अपूर्ण असलेली कामंही वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रशासनाचा धडाका सुरू आहे. अंतर्गत रस्ते जिल्हा परिषदेमार्फत केले जात आहेत, तर बाहेरील रस्ते सार्वजनिक विभागामार्फत पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून करण्यात येत आहेत. यासाठी नंदुरबारच्या ड्रीम कन्स्ट्रक्शन या खासगी कंपनीला ठेका देण्यात आलाय. पण जरा या रस्त्यासाठी काम करणाऱ्या मजुरांकडेही निरखून पहा. यातील अनेक मुलींचं वय आहे अवघं तेरा ते चौदा वर्ष.
शाळेत पट्टी भरत आहे.
हा.
सात एक दिवस झाले.
अं, शाळेत जाते का तू?
हो.
कितवीत जाते?
आठवीत आहे.
हे सारं असतानाही सरकारी अधिकाऱ्यांना याचं काहीच पडलेलं नाही. त्यांना सगळं काम कसं सुरळीत चालू आहे याचं जास्त नवल. त्यांना काळजी आदिवासींची नाही, तर ती आहे व्हीआयपींची.
एक पन्नास टक्के काम झालेलं आहे. नंतर अजून दोन तीन दिवसात काम पूर्ण होईल. त्यांची राहायची सोय, जेवणाची सो व्यवस्था कुठे करायची, राहायची व्यवस्था कुठं करायची.
बालमजुरांकडून कष्टाची कामं करून घेण्यासाठी न्यायालयानं बंदी घातली आहे. बालकामगारांबाबत तक्रार असल्यास जिल्हा प्रशासनाकडून कारवाई केली जाते. पण इथे तर खुद्द प्रशासनच बालमजुरांकडून काम करून घेत आहे. याबाबत अधिकारी मात्र काहीही बोलायला तयार नाहीत. त्यामुळे आता कुंपणच शेत खात असेल तर कारवाई कोणावर करणार? कॅमेरामन संजय जुमनाकेसह मिलिंद वानखेडे, साम मराठी, जळगाव.